नाडी परीक्षण करून व्यक्तीची प्रकृती कुठली आहे हे पहिले ठरवलं जातं. तर संधिवात आहे, आमवात आहे किंवा लायपोमा आहे, त्याच्यासाठी सुद्धा आपण ट्रीटमेंट करतो. शमन आणि शोधन ही जी आयुर्वेदात ट्रीटमेंट सांगितलेली आहे, शमन ही औषधांद्वारे केली जात असतं आणि शोधन चिकित्सा ही पंचकर्माद्वारे केली जात असते. सोरायसिस हा खूप किचकट आजार आहे. Dr Rucha's Tanvi Herbals अशी आपली वेबसाईट आहे. जर्मनी असू दे, USA असू दे, कॅनडा असू दे, अशा प्रत्येक ठिकाणी आपली औषधं जात आहेत.
नमस्कार. Easy Ayurveda for you with Dr Rucha या पॉडकास्टमध्ये मी तपस्या नेवे तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. मागच्याच पॉडकास्टमध्ये मी म्हटलं होतं की डॉक्टर रुचाज यांचं तन्वी हर्बल नेमकं आहे कसं आणि तिकडे काय काय होतं, यांच्या ब्रँचेस कुठे कुठे आहेत, हे असे कितीतरी प्रश्न मला स्वतःलाच पडलेत. कारण गेले अनेक पॉडकास्ट मी यांच्याशी गप्पा मारतीये, वेगवेगळ्या विषयांवरती बोलतीये आणि मलाही काही गोष्टी नव्याने कळतायत. आपण कशी आपली आरोग्याची काळजी घ्यायला पाहिजे, कसं आयुर्वेद आपल्या आयुष्यामध्ये आपल्या आरोग्यासाठी महत्त्वाचं आहे आणि हे आजकाल हळूहळू आपल्या सगळ्यांनाच ते पटत चाललंय. कुठेतरी आपण त्याला फॉलो केलं पाहिजे आणि म्हणूनच तुम्ही Dr Rucha यांना फॉलो करताय हे मला माहिती आहे. आणि म्हणूनच आज Dr Rucha यांच्याशी मी बोलणार आहे कुठल्याही आजाराबद्दल नाही, कुठल्याही औषधाबद्दल नाही, पण नेमकं ते काय जादू करतात ते आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात. Dr Rucha, पुन्हा एकदा तुमचं मनापासून स्वागत.
नमस्कार.
नमस्कार. मी म्हटलं तसं की आपण बरेच वेगवेगळ्या विषयांवरती बोललो, तुमचे अनेक पॉडकास्ट झालेत.
अनेक पॉडकास्ट झालेत आपले. येस.
बरं, त्याशिवाय तुमचे इतर पॉडकास्ट, इतर रील्स, त्याचं भरभरून प्रतिसाद लोकांचा तुम्हाला मिळतोय. आणि तुमचं जे तन्वी हर्बल आहे तर त्याच्याबद्दल थोडंसं मला जरा अधिक जाणून घ्यायचंय.
हो. बरं.
तर एकतर ठाण्यासारख्या ठिकाणी तुमचं तन्वी हर्बलचं क्लिनिक आहे आणि तिथे तुम्ही प्रॅक्टिस करताय गेले अनेक वर्ष आणि ठाणेकरांकडनं तर तुम्हाला प्रतिसाद आहे, पण हळूहळू तो प्रतिसाद काय म्हणतात सीमा ओलांडतोय असं म्हणायला हरकत नाही. तर मला थोडंसं तुमच्या सेटअपबद्दल जाणून घ्यायला आवडेल की तुमचं ठाण्यातलं जे तुमचं स्वतःचं तन्वी हर्बल जिथे तुम्ही प्रॅक्टिस करता तिथे नेमकं काय काय तुम्ही उपचार करता?
हो हो. ओके. सो ठाण्याला जे क्लिनिक आहे माझं, तिथे गेली मी 10 वर्ष प्रॅक्टिस करत आहे आणि आपल्या क्लिनिकला पहिले पेशंट आला की त्याचं नाडी परीक्षण केलं जातं आणि ते मोफत केलं जातं. त्याच्यासाठी कुठलेही चार्जेस आकारले जात नाही.
नाडी परीक्षण करून व्यक्तीची प्रकृती कुठली आहे हे पहिले ठरवलं जातं. त्याप्रमाणे त्याला कॉम्बिनेशन्स ही औषधांद्वारे दिली जातात. तन्वी हर्बल्सची जी आपली औषधं आहेत त्याची कॉम्बिनेशनमध्ये ट्रीटमेंट केली जाते. जसं ॲसिडिटीसाठी एक तन्वीशता ही गोळी तर आपण देतोच देतो, पण त्याबरोबर काही कॉम्बिनेशन्स असतात की फक्त अपचन आहे का, पोट साफ होत नाही आहे का, किंवा त्याला नक्की त्रास काय आहे, त्याप्रमाणे ती ट्रीटमेंट ठरवली जात असते. पेशंट आल्यावर त्यांना प्रॉपर ट्रीटमेंट लिहून दिली जाते. त्याच्यानंतर पथ्यसुद्धा सुचवलं जातं की त्यांनी काय खावं, काय खाऊ नये, ह्याचं सुद्धा योग्य ते मार्गदर्शन त्यांना मिळतं. आणि त्यानंतर नॉर्मली जी ट्रीटमेंट असते ती 3 ते 4 महिन्यापर्यंत केली जात असते, की ज्याच्यामध्ये 3 महिन्याचा जो काही डोस असतो ते पेशंट रेग्युलर घेतात आणि त्यानंतर काही हेल्प लागली किंवा काही मेंटेनन्स लागला तर त्यासाठी मदत केली जात असते.
अच्छा. ओके.
ह्या पिरियडमध्ये सप्तधातू निर्मिती चांगली होणं आणि रूट कॉजपर्यंत जाऊन औषधंही काम करत असतात, की ज्यामुळे वरचेवर तो आजार परत होऊ नये ह्यासाठी सुद्धा काळजी घेतली जात असते. की जसं संधिवात आहे, आमवात आहे किंवा लायपोमा आहे, त्याच्यासाठी सुद्धा आपण ट्रीटमेंट करतो. किंवा वरचेवर ॲसिडिटीचा त्रास होत असेल आणि जळजळ होत असेल तर त्यासाठी सुद्धा ट्रीटमेंट केली जाते. आणि त्यानंतर आपण panchakarma सुद्धा आपल्या क्लिनिकमध्ये करतो, की ही ट्रीटमेंट कशी आहे, शमन आणि शोधन. ही जी आयुर्वेदात ट्रीटमेंट सांगितलेली आहे, शमन ही औषधांद्वारे केली जात असतं आणि शोधन चिकित्सा ही पंचकर्माद्वारे केली जात असते.
अच्छा.
सो असं हे आपल्या पेशंट आपल्याकडे आल्यावर त्यांना हा फ्लो असतो की ते फॉलो करत असतात,
त्या पद्धतीने त्यांना तुम्ही ट्रीटमेंट देत असता.
ट्रीटमेंट लिहून दिली जात असते.
आता तुमच्यासोबत मला असं कळलं की आणखीनही काही डॉक्टर्स जोडलेले आहेत तुमच्या क्लिनिकमध्ये, तर त्यांच्याबद्दल काय सांगाल?
हो हो हो.
त्यांची एक्सपर्टीज काय आहे?
ओके. सो डॉक्टर आकांक्षा ज्या आहेत त्या सकाळी 11 ते 1 ह्या वेळामध्ये क्लिनिकमध्ये असतात. नाडी परीक्षण त्याही डॉक्टर करतात, त्याही तितक्याच एक्सपर्ट आहेत. त्यांची एक पेशंट होती की त्यांना बीपीचा त्रास होता. त्या पेशंटने अभिप्राय पण दिलेला आहे की त्या म्हणाल्या की रासायनिक औषधं घेऊन सुद्धा त्यांचं बीपी कंट्रोलमध्ये राहत नव्हतं. त्यांनी त्यांना योग्य तो सल्ला दिला, त्यांना शिरोधारा ही 7 दिवसांची केली गेली आणि त्यानंतर त्यांचं जे बीपी आहे ते कंट्रोलमध्ये राहायला लागलं. आणि हळूहळू डॉक्टर आकांक्षांनी स्वतःहून त्या जो काही रासायनिक औषधांचा डोस चालू होता तो सुद्धा हळूहळू कमी करणं त्यांनी चालू केलं आणि पेशंटला खूप छान त्याने रिझल्ट दिलेला आहे.
अच्छा.
असे अनेक पेशंट त्यांच्याकडे सुद्धा येत असतात. तसंच डॉक्टर प्राची ज्या आहेत ह्या 4 ते 6 ह्या वेळामध्ये संध्याकाळच्या वेळात असतात. संधिवात असू दे, स्किनशी रिलेटेड प्रॉब्लेम्स असू देत, ॲक्ने, हेअरफॉल, लायपोमा या सगळ्या कंप्लेंटसाठी पेशंट त्यांच्याकडे सुद्धा जातात आणि त्यांना सुद्धा सुंदर गुण त्या देत आहेत.
त्यांचं एक्सपर्टीज म्हणायला गेलं तर त्यांचा एक पेशंट होता की सोरायसिसचा पेशंट होता.
हो.
एका महिन्यातच त्यांना लगेच फरक पडला. सोरायसिस हा खूप किचकट आजार आहे.
हो.
एकदा चालू झाला की त्याच्यावर ट्रीटमेंट केली नाही वेळेवर तर तो त्रास वाढत जातो आणि तो त्रास वाढल्यावर इचिंग खूप जास्त प्रमाणात होत असतं.
बरोबर आहे.
तर ते कमी व्हायला त्या पेशंटला एका महिन्यात सुंदर रिझल्ट मिळालेला होता. सो अशा ह्या छान डॉक्टर्स माझ्या क्लिनिकमध्ये जोडलेल्या आहेत आणि छान गुण देण्याचं काम त्यासुद्धा तितकंच सुंदर करत आहेत.
मला असं कळलंय की फक्त ठाणाच नाही तर इतर ठिकाणी सुद्धा तुमचं सेंटर्स आहेत, म्हणजे जसं पुणे असेल, अलिबाग असेल, चिपळूण असेल.
बरोबर. हो. हो.
तर हळूहळू मला असं वाटतं तुम्ही सगळ्या महाराष्ट्रामध्ये पोहोचणार आहात असं मला वाटतंय.
नक्कीच, इच्छा तर नक्कीच आहे. येस.
पण नक्कीच या सेंटर्सचा सुरू करण्यामागे तुमचा काय विचार होता?
ओके. सो पहिलं जे ठाण्याचं जे क्लिनिक आहे ते तर चालू होतंच. त्याच्यानंतर पुण्याचं क्लिनिक चालू झालं आपलं. पुण्याला मी महिन्यातनं दोनदा जाते, सेकंड सॅटर्डे आणि फोर्थ सॅटर्डेला.
ओके. अच्छा.
सो पुण्याला 2 सेंटर्स आहेत की जिथे कॅम्प होत असतो. तसंच आपलं अलिबागला आहे. अलिबागला महिन्यातनं एकदा तिथे कॅम्प होत असतो. तिथे ज्या आहेत मेन मॅडम ज्या आहेत त्या तिकडचं सेंटर हँडल करत असतात. त्याच्यानंतर आपलं नाशिकला सुद्धा मेन सेंटर आहे.
अच्छा.
नाशिकला जे सेंटर आहे तिथे भोसले असतात आणि ते हँडल करतात, तिथे औषधं असतात. तसंच नेहा फाटक डॉक्टर आहेत की ज्या तिथे एकदा महिन्यातनं अवेलेबल असतात. तसंच आपलं चिपळूणला सुद्धा सेंटर आहे की तिथे आपण औषधं उपलब्ध असतात, त्याचबरोबर तिथे डॉक्टर पण महिन्यातनं एकदा येत असतात. हे सगळे आपली सेंटर्स आहेत, ही गेली 30 वर्षापासून असलेली आपली सेंटर्स आहे.
बरं.
आणि विक्रोळी आहे, भांडूप आहे, इथे सुद्धा आपले महाकॅम्प होत असतात की जिथे आपले डॉक्टर्स रेग्युलरली अवेलेबल असतात. सो असे ही मेन आपली सेंटर्स आहेत की जिथे आपले स्वतःचे डॉक्टर्स असतात. प्रत्येक डॉक्टर मोफत नाडी परीक्षा करून तिथे देत असतं आणि त्याचबरोबर त्यांना योग्य तो सल्ला देण्याचं काम माझी जी डॉक्टरांची टीम आहे ती करत आहे. आणि त्यांना ट्रेनिंग हे तन्वीची औषधं कुठली योग्य आहेत, कशी देणं गरजेचं आहे हे त्यांना ट्रेनिंग दिलेलं असतं. त्यामुळे त्यांना ते योग्य ती औषधं कोणती द्यायची ह्याचं ज्ञान अतिशय उत्तम येत आहे.
नक्कीच. म्हणजे या सेंटर्सवरनं पण तुम्हाला काय म्हणतात की प्रतिसाद मिळतोय पेशंट्सचा, खूप त्यांना चांगला गुण येतोय त्यांचा जो प्रतिसाद मिळतो त्याच्यावरनं.
हो, नक्कीच. हो, हो.
असं एखादं उदाहरण सांगू शकाल की या वेगळ्या सेंटर्सवरनं की खूप ते विशेष होतं की त्यांनी आवर्जून तुम्हाला प्रतिक्रिया कळवली की आम्हाला फरक पडला?
नक्कीच. पुण्याचे माझे एक पेशंट होते की ज्यांना लायपोमाची मोठी गाठ होती आणि ते गावातनं आलेले होते. म्हणजे तिथे लांबून ते मला दाखवायला आलेले होते.
त्यांना ते खरं सर्जरीसाठी जाणार होते, की लायपोमासाठी ते सर्जरीला जाणार होते. पण त्यांनी ट्रीटमेंट घेतली आणि त्यांना खूप छान गुण मिळाला. त्यांनी स्वतःहून अभिप्राय सुद्धा दिला की मला जो लायपोमामुळे होणारा त्रास होत होता, त्यांची नस दबली जात होती, त्यांना पेन होत होतं किंवा मान टेकवायला सुद्धा त्यांना त्रास होत होता, तर तोही त्यांचा त्रास कमी झाला. सो पुण्याला तर खूप सुंदर पेशंटचा मला अनुभव आलेला आहे आणि पुण्यात खूप सुंदर असा प्रतिसाद मला मिळत आहे.
बरोबर. आता हे तुम्ही जे वेगळे सेंटर्स सांगितली, पुणे असेल किंवा अलिबाग असेल, चिपळूण असेल, हा प्रत्येक ठिकाणची भौगोलिक परिस्थिती वेगळी आहे.
हो. हो.
प्रत्येक ठिकाणचं हवामान वेगळं असतं.
हो, हो.
तर मग अशा वेळेस तुम्ही तिथे जाणं किंवा पेशंट्सने तिकडून तुम्हाला काही विचारणं, याच्यामध्ये कधी काही अडचणी येतात?
कसं असतं की पुण्याला आपण जेव्हा बघतो तर पुण्यामध्ये काय आहे की तिथलं पाणी हे थोडं हार्ड वॉटर आहे, त्यामुळे तिकडचे प्रॉब्लेम्स हे थोडे वेगळे आहेत. सो त्याप्रमाणे ट्रीटमेंट करावी लागते, कारण काय पाणी हे महत्वाचं.
अगदी.
जर शरीरात जाणारं पाणी हे हार्ड वॉटर असेल किंवा थोडं त्याचं चव फरक असेल तर त्याने सुद्धा प्रॉब्लेम्स होतात. हेअरफॉलचे प्रॉब्लेम त्यामुळे पुण्यामध्ये खूप जास्त प्रमाणात बघायला मिळतात. तसं तिथे थंडी खूप जास्त असते, त्यामुळे ड्राय स्किन असणं, सर्दी खोकल्याचं प्रमाण हे थोडंफार जास्त प्रमाणात असतं किंवा पिंपल्स असणं ह्याचंही प्रमाण जास्त असतं. सो पुण्यामध्ये अनेक असे सिम्पटम्स आहेत की जे पुण्याशी रिलेटेड आहेत.
बरोबर.
पण त्या पेशंटना योग्य ती ट्रीटमेंट मिळाली की चांगला गुण सुद्धा मिळतो. तसं आता अलिबाग गेलात तर ते समुद्राच्या जवळच आहे, त्यामुळे ह्युमिडिटी जास्त असते तिथे. सो त्यांना तिथले होणारे त्रास हे वेगळे. सो त्यांना ॲसिडिटीचे प्रॉब्लेम जास्त असतात किंवा नर्व रिलेटेड प्रॉब्लेम जास्त असतात.
बरोबर.
सो त्या त्या भौगोलिकदृष्ट्या होणारे आजार जे असतात ते त्याप्रमाणे तिथे ट्रीट करावे लागतात. पण ते योग्य ते ट्रीटमेंटनी वेळेवर जर त्यांनी लक्ष दिलं तर त्याच्यावर सुद्धा त्यांना चांगला फरक पडतो.
नक्कीच. आता तुम्ही म्हणालात हे 3-4 सेंटर्स आपले झाले.
हो.
अजूनही तुमची महाराष्ट्रामध्ये नक्कीच पोहोचण्याची इच्छा आहे आणि मला असं वाटतं लवकरच पोहोचू. जो काही <clears throat>
आपण नवीन जे आहे ते वाशीमध्ये सेंटर चालू करतोय आणि त्याचबरोबर आपण हिरानंदानी ठाणे, म्हणजे ठाण्यातच दुसरी ब्रांच आपण चालू करण्याचा विचार करतोय किंवा महिन्यातनं एकदा तिथे कॅम्प होणार आहे.
अच्छा. ओके. अरे वाह!
तर ज्या पेशंटना तिथे येण्याची इच्छा असेल तर जरूर त्यांनी तिथे येण्यासाठी संपर्क साधावा.
बरोबर.
आपले जे क्लिनिकचे नंबर्स असतात की तिथे त्यांनी अपॉइंटमेंट घेणं गरजेचं असतं पहिले, त्यानुसार त्यांना तिथे वेळ दिली जाते, अपॉइंटमेंट दिली जात असते.
अगदी.
सो त्याप्रमाणे ते व्हिजिट करू शकतात.
बरोबर. याच्या पलीकडे मी जाऊन आता असं विचारेन, की आता हे सगळं त्या त्या ठिकाणच्या लोकांचं झालं, की हे महाराष्ट्रात आहेत निदान ते पोहोचू शकतात.
हो. बरोबर.
पण जे पेशंट्स परदेशात आहेत, की जे आपली मराठी कुटुंब असतील किंवा इतरही भारतातली जी कुटुंब असतील, की जी परदेशात राहत आहेत आणि तिकडे तर मेडिसिन आणि ह्या सगळ्या गोष्टी एकूण बघता खूपच तिथला फरक पडतो आपला आणि तिकडचा.
नक्कीच. हो. बरोबर.
तर मग अशा पेशंट्सना जर तुमच्याकडनं काही करून घ्यायचं असेल किंवा तुमची औषधं हवी असतील, तर मग अशांसाठी तुमच्याकडे काही तसं प्रयोजन आहे का?
बरोबर. नक्कीच. आपली वेबसाईट आहे.
हां.
त्या वेबसाईटवर तर ऑर्डर त्यांना करता येतेच.
<clears throat>
Dr Rucha's Tanvi Herbals अशी आपली वेबसाईट आहे.
अच्छा.
सो त्याच्यावरनं ते मेडिसिन ऑर्डर करू शकतात किंवा फोन कन्सल्टेशन पहिले केलं जातं.
हं.
फोन कन्सल्टेशन केल्यानंतर पेशंटना योग्य ती ट्रीटमेंट लिहून दिली जाते.
हं.
त्यांना ते व्यवस्थित एक्सप्लेन केलं जातं.
हं.
त्यांच्या सिम्प्टम्सवरनं, म्हणजे कुठला दोष वाढलाय हे नॉर्मली आपण नाडी परीक्षणाद्वारे बघत असतो, पण फोनवरनं त्यांना काही सिम्प्टम्स पहिले विचारले जातात की तुम्हाला हा त्रास होतोय का, तुम्हाला हे प्रॉब्लेम्स आहेत का. त्यानुसार मला तो अंदाज येतो की त्यांच्या शरीरात नक्की दोष कुठला वाढलेला आहे आणि तो कमी होण्याची गरज असेल तर त्याप्रमाणे ती ट्रीटमेंट लिहून दिली जाते.
कुठला वाढलाय आणि
त्यानंतर आपली जी टीम आहे, बॅकएंडला जी टीम असते त्यांच्याकडनं त्यांना ते प्रिस्क्रिप्शन पाठवलं जात असतं आणि त्यानंतर ते जगभरात कुठेही त्यांना औषधं मिळू शकतात.
ओके.
आणि नॉर्मली 3 महिने किंवा 4 महिने असा कोर्स असतो, तर ते पेशंट रेग्युलर करतात आणि फॉलोअप हा 1 महिन्यानी देणं गरजेचं असतं की ते बरोबर परत फॉलोअप देतात आणि मेडिसिन्स त्यांची रेग्युलर नीट चालू ठेवतात.
बरोबर.
सो असा हा फ्लो असतो की जे पेशंट फॉलो करतात आणि अगदी जर्मनी असू दे किंवा USA असू दे, कॅनडा असू दे, अशा प्रत्येक ठिकाणी आपली औषधं जात आहेत आणि त्याला काहीच प्रॉब्लेम येत नाही, कारण का कुरिअर जाताना त्याची व्यवस्थित काळजी घेतली जाते आणि किती प्रत्येक कंट्रीचे रूल वेगळे असतात, तर त्या रूलप्रमाणे ते कुरिअर पाठवावं लागतं, त्याची सुद्धा काळजी नीट आपल्या बॅकएंडकडनं घेतली जात असते.
बरोबर. नक्कीच. आता मॅडमने जे सांगितलं की त्यांची वेबसाईट आहे, तर ती वेबसाईट तुमच्या स्क्रीनवरती दिसत असेल आणि त्याशिवाय तिथे एक नंबरही तुम्हाला दिसेल की ज्या नंबरवरती तुम्ही संपर्क करून जगभरात तुम्ही कुठेही असाल तर तिथून तुम्ही हा संपर्क करू शकता आणि तुम्हाला तुमची अडचण सांगू शकता, तुमचे प्रॉब्लेम सांगू शकता आणि त्यावर तुम्हाला योग्य ते उपचार केले जातील, तुम्हाला औषधं नक्कीच मिळतील. आणि हे मला असं वाटतं टेक्नॉलॉजीचा खूप उत्तम वापर आहे की जगभरात कुठेही असतानाही डॉक्टर आपल्यासोबत कायम असतो. हा एक विश्वास जो आपल्या मनामध्ये आहे तो खूप महत्त्वाचा आहे की मला काही झालं तरी माझे डॉक्टर माझ्यासोबत आहेत.
नक्कीच.
म्हणजे एका फोनवरती आजकाल ते उपलब्ध आहेत. ही खूप मोठी दिलासा देणारी गोष्ट आहे.
नक्कीच, नक्कीच.
<clears throat> ठाण्यामध्ये आज इतकी वर्ष तुम्ही सेवा देताय, त्याच्याशिवाय आता इतके सेंटर्सवरती तुम्ही हे करताय, तर हे सगळं करत असताना तुम्ही स्वतः एक डॉक्टर म्हणून आणि एक काय म्हणतात की एक स्त्री म्हणून, एक गृहिणी म्हणून, तर हे सगळं बॅलन्स तुम्ही कसं करता?
हो. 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 ह्याच्यासाठी मी माझ्या नवऱ्याला नक्की श्रेय देईन, कारण का तो मला पूर्ण सपोर्ट करतो. मी जेव्हा काम करते किंवा माझी मुलगी लहान आहे तर तिला नीट तिचं संगोपन होणं पण तितकंच महत्त्वाचं आहे, कारण पण तेवढंच तो मला सपोर्ट करतो आणि तो त्याचे व्यवसाय सांभाळून हे मला तो सगळी मदत करत असतो.
अगदी.
सो त्याच्यासाठी पण एक रुटीन ठरवलेलं असतं की ते फॉलो करणं महत्त्वाचं आहे. जर रुटीन असेल ना तर त्याला एवढा प्रॉब्लेम येत नाही की क्लिनिक टायमिंग्स ठरवलेली असतात. दुपारचा वेळ हा माझ्या मुलीचा राखीव असतो की तेव्हा तो तिला दिला जातो आणि मग संध्याकाळी परत OPD असते. सॅटर्डे संडेजला माझी मुलगी जी असते ती आई बाबांकडे असते, त्यामुळे तेव्हा आजी आजोबांबरोबर तिला ते पूर्ण वेळ मिळतो.
वेळ मिळतो.
सो हे असं रुटीन सांभाळलं जातं. पण तेव्हाच एक महत्वाचं असतं, मनात इच्छा असते की आयुर्वेदाचा प्रसार हा सगळीकडे झाला पाहिजे आणि आयुर्वेदामुळे किती सुंदर गुण मिळू शकतात हे पेशंटना जेव्हा कळतं तो वेगळा आनंद असतो. आणि ते करताना ती कामाचं हे एक पॅशन असतं आणि त्यामुळे ते कठीण वाटत नाही आणि त्याचं कुठेही बर्डन वाटत नाही, तर ते सोपं वाटतं आणि इझिली मॅनेज होऊन जातं.
हे मी यासाठी विचारलं ना, कारण तुम्ही त्यांना कधीही कुठल्याही वेळेला बघा, चेहऱ्यावरती तेच प्रसन्न भाव असतात. इतका छान त्यांची स्किन टोन तुम्ही बघू शकता, इतका सुंदर आहे. आणि हे मला असं वाटतं तन्वी हर्बलमुळेच आहे.
नक्कीच, नक्कीच.
म्हणजे स्वतः त्या एक उत्तम एक्झाम्पल आहेत त्या सगळ्या गोष्टींचं की <laughs> Thank you so much.
Thank you. Same to you also. <chuckles>
पण आता खरंच मला तन्वी हर्बलला खूप फॉलो करायचं आहे, याचं कारण मला त्याची फार आवश्यकता वाटायला लागली आहे. पण खरंच तन्वी हर्बल किंवा रुचाज तन्वी हर्बलचं क्लिनिक जे आहे त्या वास्तूमध्ये सुद्धा तुम्ही गेल्यानंतर एक तुम्हाला पॉझिटिव्हिटी मिळते, कारण ती सगळ्यात जास्त महत्त्वाची असते की एक सकारात्मकता तुम्हाला तिथून मिळणं, आणि ती जर तुमच्या डॉक्टरकडनं, तुमच्या क्लिनिककडनं तुम्हाला जर मिळत असेल तर नक्कीच आपल्याला बरं होण्यासाठी आणखीन ती एक ऊर्जा मला असं वाटतं मिळते.
म्हणजे कसं असतं, हॉस्पिटल म्हटलं ना की पेशंटच्या मनात असतं की हॉस्पिटल गेलं की थोडं सीरियस वातावरण असतं किंवा त्यांना असं ते वेगळं वाटत असतं. पण आपल्या क्लिनिकला कृष्णाची छान मूर्ती आहे, त्यामुळे येऊन जाणारा पेशंट मला नक्की सांगतो की मॅडम हे खूप पॉझिटिव्ह वाटतं आणि आम्हाला इथे आल्यावरच अर्धं बरं वाटतं. सो हे त्या एका जागेचा एक महात्म्य असतं आणि तिकडचे व्हायब्रेशन्स हे खूप मॅटर करतात.
नक्कीच. एक्झॅक्टली, कारण तुम्हाला गेल्यानंतर तिथे प्रसन्न वाटलं तर अधिक आपण लवकर बरे होतो.
हो.
कारण शेवटी असं म्हटलं जातं की आयुर्वेदाने मला वाटतं हे सांगितलेलं आहे की शेवटी मनातनं सुद्धा ते बरं होणं तेवढंच महत्त्वाचं असतं.
हो.
तुमची इच्छाशक्ती असेल तर तुम्ही लवकर बरे होता आणि त्या औषधांना खूप चांगला रिस्पॉन्ड जर आपलं शरीर करतं.
हो, हो. 100% लवकर बरे होतात. विश्वासाने आपण जर कुठलंही औषध घेतलं ना तर आपल्याला नक्की गुण मिळतो.
हां.
त्याच्यासाठी पहिले आपला विश्वास नीट पूर्ण 100% म्हणजे त्याच्यावर कुठलीही शंका नसली पाहिजे की हे होईल का, मग मला बरंच वाटेल की नाही, अशी शंका नसली पाहिजे.
हो.
तर त्या व्यक्तीला 100% गुण हा मिळत असतो.
म्हणजे आज हा एपिसोड आम्ही मुद्दाम यासाठी केला आहे किंवा करतोय की आजवर रुचास तन्वी हर्बलचे अनेक एपिसोड तुम्ही बघितले असतील. वेगवेगळ्या रील्सच्या माध्यमातून, वेगवेगळ्या पॉडकास्टच्या माध्यमातून रुचा यांनी बऱ्याच आजारांवर बरंच काही काही सांगितलेलं आहे, उपचार सांगितले आहेत, घरगुती उपाय सांगितलेले आहेत, काय काळजी घ्यायला पाहिजे, काय करायला नको, हे सगळं त्या सांगत असतात नेहमी. पण मुळात ते जिथून होतं ती वास्तूही तेवढीच महत्त्वाची असते आणि तिथे काम करणारी माणसंही तेवढीच महत्त्वाची असतात. आणि हे सगळं तुमच्यापर्यंत कुठेतरी पोहोचावं या उद्देशाने आज आपण हा पॉडकास्ट करतोय. तुमच्या कमेंटमध्ये तुम्हाला तिथले ॲड्रेस असतील, तिथले फोन नंबर्स असतील किंवा वेबसाईटची लिंक असेल, हे सगळं तुम्हाला मिळणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही जगभरात कुठेही असाल, कुठूनही तुम्ही हा व्हिडिओ बघत असाल तर तुम्ही नक्कीच त्यांना कनेक्ट करू शकता. कमेंटमध्ये तुम्ही तुमचे काही प्रॉब्लेम्स असतील, तुम्हाला काही आजार असेल किंवा तुम्हाला काही अडचण असेल, तुमचे काही प्रॉब्लेम्स असतील तर ते तुम्ही कमेंटमध्ये शेअर करू शकता किंवा तुम्ही पर्सनली त्यांना मेसेज करूनही विचारू शकता. आणि त्याची उत्तरं देण्याचा येत्या काही पॉडकास्टमध्ये आपण नक्कीच प्रयत्न करू की वेगळे विषय जे आजवर आम्ही घेतलेत त्याच्या व्यतिरिक्त आणखीन तुम्हाला कुठले हवे असतील तर तेही तुम्ही जरूर सांगा, कारण त्याच्यावरतीही Dr Rucha आपल्याशी नक्कीच बोलतील. कारण शेवटी समोरच्या पेशंट्सना काय हवंय त्यावरच डॉक्टर इलाज करतो. त्याच्यामुळे तुमच्याकडनं जर आलं की आम्हाला ह्या विषयावरती डॉक्टर अधिक माहिती हवी आहे किंवा तुमच्याकडनं जाणून घ्यायला आवडेल तर नक्कीच Dr Rucha आपल्याशी त्याबद्दल बोलतील.
नक्कीच.
मला असं वाटतं
तपस्या, thank you. तू खूप छान प्रश्न विचारलेस आणि आपले पॉडकास्ट असेच चालू ठेवूयात, प्रेक्षकांना खूप आवडत आहेत, तर त्यामुळे आपण नक्की छान छान विषय घेऊन, वेगवेगळे विषय घेऊन नक्की पुढे येऊयात.
येस, नक्कीच नक्कीच. आणि वेगवेगळे प्रयोग करत राहूयात, कारण लोकांना वेगळे प्रयोग बघायला फार आवडतं.
हो.
आणि म्हणूनच हा आम्ही एक प्रयत्न केलाय की त्यांचं क्लिनिक जे आहे, त्यांची जी काम करण्याची जी जागा आहे ती तुम्हा सगळ्यांपर्यंत पोहोचावी. कारण फक्त नुसतं इथे कॅमेरासमोर येऊन बोलणं आणि प्रत्यक्षात तिथे काम करणं हे देखील तेवढंच महत्त्वाचं असतं आणि हे पारदर्शी राहणं हे खूप महत्त्वाचं आहे आजच्या काळामध्ये. आणि म्हणूनच हे पॉडकास्ट आम्ही केला की त्यातनं तुम्हाला ती जागा कळावी, तिथे कशा पद्धतीने त्या काम करतात हे समजावं. आणि असाच तुम्ही आमच्या पॉडकास्टला रिस्पॉन्स देत राहा, फॉलो करत राहा, लाईक करत राहा, शेअर करत राहा आणि कमेंट करत राहा. आणि पुन्हा पुढच्या पॉडकास्टमध्ये आपण वेगळ्या विषयासह नक्की भेटूया, जो विषय तुम्ही आम्हाला दिलेला असेल. Thank you so much.
Thank you.